2 दिवसापूर्वी ना मी एक साडी नेसली होती पिंक कलरची आणि छान ज्वेलरी घालून बऱ्याच दिवसानंतर एक छान व्हिडिओ पण शूट केला होता. तर अपेक्षित होतं की त्याच्यावरती ॲटलिस्ट मला हेट कमेंट येणार नाही, पण काही बायकांचं असं म्हणणं होतं की एवढ्या मोठ्या ज्वेलरी, कानातले, बांगड्या घालून कोण स्वयंपाक करतं. तर तुम्हीच बघा, खरं तर जास्त हेट कमेंट माझ्या ड्रेसिंगवरच असते. माझे शॉर्ट्स पण आवडत नाही आणि माझे लाँग ड्रेस पण आवडत नाही. आता काय बोलणार, पण असू दे. आता मी ना झेप्टोवरनं पहिल्यांदा शॉपिंग केली होती. सचिन बोलला होता की दरवेळा तुला बाहेर जायला जमलं नाही की झेप्टो ॲप्लिकेशन डाउनलोड कर, त्यात स्वस्तात मस्त मिळतं. तर हे मला 20 रुपयाला फुलगोबीचा गड्डा मिळाला. पिरियड पॅन्टी मी एमर्जन्सीसाठी मागवली होती, त्याचा पण रिव्ह्यू लवकरच देईल की हे फर्स्ट टाईमच मी मागवलं आहे. पिरियड पॅन्टी मी खूप ऐकून होती. त्यानंतर हे सगळं 20-20 रुपयाला मी भाजीपाला मागवला होता. तर क्वालिटी जर म्हणसाल ना मंडळी, तर अजिबात काही खास नव्हती. एवढ्या टमाटरमधनं फक्त एक टमाटर खराब निघालं, बाकीचं सगळं छान निघालं. फुलगोबी अशी जरा कुजलेलीच होती. आणि ना मी हे ॲमेझॉनवरनं हे छान प्रोडक्ट मागवलं होतं, ज्याचा मी ऑलरेडी रिव्ह्यू दिला आहे. खरं तर ना स्टोरेज बॉक्स मला नेहमी वाटायचं की आपल्याकडे असावं, कारण एकतर इझिली आपल्याला भाजीपाला काय ठेवला काय नाही ठेवला हे कळतं पण, आणि छान पण राहतो, फ्रेश पण राहतं. तर असे हे 6 बॉक्सेस आहे. खूप कायम ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती ह्याच्यावरती ना हे चाललेली असते, ऑफर चाललेली असते. पाहिजे असेल तर मी लिंक देईल तुम्हाला, हवी असेल तर मला कळवा, मी नक्कीच कळवेल तुम्हाला, लिंक देईल. आणि त्यानंतर ना आम्ही जो उघडा भाजीपाला ठेवला होता ना, ते एकदम हौशी हौशीने दोघी नणंद भावजांनी मिळून छान बॉक्सेसमध्ये सेव्ह पण केलं. खरं तर ना मी हे व्लॉगिंग आहे ना स्वतः खूप एन्जॉय करते आणि बऱ्याच लोकांना असं पण वाटतं की ताई तू नेहमी व्लॉगिंगपेक्षा जास्त ना प्रोडक्ट दाखवत असते. तर काय सांगू मंडळी, आजपर्यंत मी ह्याच दिवसाची वाट बघत होते की कधी मी प्रॉपर व्लॉगर होईल आणि मी कधी प्रोडक्ट तुमच्याबरोबर शेअर करेल. कारण जे कोणी <coughs> यूट्यूब या इंडस्ट्रीमध्ये येतं, यूट्यूब म्हणा, फेसबुक, इंस्टाग्राम, तर प्रत्येकांचं स्वप्न असतं की त्यांना ना कोलॅबरेशन यावं, ब्रँड त्यांच्याशी कोलॅब करावं. पण मंडळी मी आजपर्यंत ना अशी कुठलीच ना जी गोष्ट मला सूट होत नाही किंवा चांगली नसते किंवा खूप महाग असते असं मी कधीच शेअर करत नाही. मी डायरेक्ट ते कोलॅबरेशन नको म्हणून सांगते, भले त्यांनी मला किती पण पैसे देऊ दे. तर हे असे हे प्रोडक्ट स्वस्तात मस्त होते, तर मी हे घेतले आणि मग म्हटलं प्रमोट करायला काही हरकत नाही, ज्याचा फायदा मला पण होतो आहे आणि तुम्हाला पण होईल. जर तुम्हाला आवडला तर ठीक आहे, नाही आवडला तर फक्त व्हिडिओ एन्जॉय करायचा. आणि बरेच माझे व्ह्युअर्स आहे की ते माझे व्हिडिओ एन्जॉयसुद्धा करतात. तर माझा चॉपिंग बोर्ड आहे ना, लग्नाच्या आधी मी पुण्यात होते ना तेव्हा मी एक घेतला होता 99 रुपीजचा, तो आजपर्यंत मी वापरला. चक्क म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी घेतलेला. मी पुण्यात एकटी राहायचे ना जॉबनिमित्त, मी हॉटेलला जॉबला होते, सचिनबरोबर होते मॅरियटमध्येच, पण त्यावेळी माझ्याकडे एक चॉपिंग बोर्ड होता, मी तो आजपर्यंत वापरला होता. मग तो जवळपास तुटला, प्लास्टिकचा होता आणि बरेचदा मला हे पण जाणवलं की त्यातलं प्लास्टिक आपल्या पोटात जातं. तर मला स्टीलचा खूप दिवसाचा घ्यायचा होता आणि नशिबाने हे कोलॅबरेशन पण मला आलं. तर खरं तर हे ना बिलकुल पण हालत नाही बघा, जागच्या जागी राहतं आणि खूप छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे.
100% स्टील आहे, त्यामुळं ना कुठलाच आपल्या पोटामध्ये काही जाणार नाही अँड म्हणजे बॅक्टेरिया इन्फेक्शन पण होणार. प्लास्टिकचं तुम्ही बघा, वापरून वापरून ते झिजतं आणि ते झिंजून झिंजून शेवटी आपल्या जेवणात पण उतरतं का आपण जे काही कटिंग करतो. त्याचबरोबर लाकडाचं पण सेमच होतं आणि खूप जास्त भारीतलं घ्यायला गेलं की ते खूप महाग असतं, पण आपल्याला हे अंडर 500 म्हणजे 300 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे ह्या वस्तूंची. तर मला मला ॲक्च्युअलमध्ये ज्या गोष्टी आवडतात ना, मी त्या शेअर करते आणि लवकरच आपला हेअर केअर रुटीन पण येणार आहे आणि पुण्यातल्या घराचा व्हिडिओ पण शेअर करणार आहे. मग आजचा कसा वाटला व्हिडिओ?